श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझी एक विनंती आहे. खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की तुमच्या घरात स्वतःसाठी वेगळा मिठाचा डब्बा आहे का? जर तुमच्याकडे वेगळा मिठाचा डब्बा नाही तर आजच काही वेळ काढून असा डब्बा खरेदी करा आणि त्यात शुद्ध मीठ भरून ठेवा, कारण आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि तंत्रशास्त्राने मान्य केलेला उपाय सांगणार आहे. हा उपाय इतका साधा असूनही त्यात आहे असंख्य चमत्कारिक परिणामांची ताकद. हा उपाय म्हणजे मिठाच्या डब्यात एक गुप्त पण अत्यंत शुभ आणि शक्तिशाली गोष्ट ठेवणे. ही गोष्ट फक्त एका विशिष्ट पद्धतीने ठेवली जाते आणि तंत्रशास्त्रामध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. जसे जेवणात मिठाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे असते, तशीच आपल्या जीवनातही गुप्त गोष्ट मिठाच्या डब्यात ठेवणे जन्मजन्मांतरीच्या दरिद्रपणाचे, आर्थिक अडचणींचे, संकटांचे आणि दुःखांचे बंधन तोडते. त्याचा परिणाम म्हणून तुमच्या घरात सुख, समृद्धी, आर्थिक ऐश्वर, नवा उत्साह आणि भरभराट येतं. हे लक्षात ठेवा, तुमच्या घरातील मिठाचा डब्बा केवळ एक वस्तू नाही, तर तो तुमच्या आर्थिक स्थितीचा आणि घराच्या वास्तुदोषांचा एक सूचक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर तो डब्बा रिकामा असेल किंवा त्याला नीट जपले जात नसेल तर घराच्या समृद्धीवर मोठा विपरीत परिणाम होतो. अशा परिस्थितीत घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, अनिष्ट गोष्टी घडतात आणि नुकसान होण्याची शक्यता वाढते. दुसऱ्या बाजूने जर मिठाला स्वच्छ, पवित्र आणि योग्य पद्धतीने साठवले आणि त्यात तंत्रशास्त्रानुसार योग्य तो उपाय केला तर तुमची तिजोरी कायम भरत राहते. तुमच्या घरात माता लक्ष्मीची साक्षात कृपा सदैव राहते आणि तुमचे जीवन हे दरिद्रापासून मुक्त होते. तुम्हाला करोडपती बनायचं आहे का? तुम्हाला जीवनात कधीही पैशांच्या तुटवड्याने त्रास होऊ नये असं वाटतं का? मग हा उपाय आजच सुरू करा. मीठ, जे आपल्या घरातील सर्वात सामान्य आणि सहज उपलब्ध वस्तू आहे, त्यात हा रहस्यमय उपाय बहुतेकांना माहीत नाही, पण त्याचे फायदे अगदी अनमोल आहेत. हा उपाय तुमच्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी आणि घरात सकारात्मक ऊर्जेच्या वाढीसाठी एक वरदान ठरेल. मिठाच्या डब्यात ठेवलेली ही गुप्त गोष्ट तुमच्या आयुष्यात एक नवी ऊर्जा आणेल, जी तुमचं दारिद्र्यपण दूर करून तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येईल. हे लक्षात ठेवा, जीवनातील प्रत्येक लहान गोष्टींमध्येही मोठा अर्थ दडलेला असतो.
तंत्रशास्त्राने यावर खोल अभ्यास केला आहे आणि त्या आधारावरच हा उपाय तयार झाला आहे. तुम्ही जर या उपायावर पूर्ण श्रद्धा ठेवून नियमबद्धपणे पालन केले तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचे आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक जीवन हे नक्कीच उजळेल. आज आपण जाणून घेणार आहोत तंत्रशास्त्रातील एक अतिशय महत्त्वाचा आणि चमत्कारिक उपाय, मिठाचा उपाय. आपल्या घरातील ही साधी पण शक्तिशाली वस्तू म्हणजे मीठ. जेवणात स्वाद वाढवते, तसेच आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करण्याची सामर्थ्य देखील ठेवून जाते. परंतु त्याचा योग्य प्रकारे उपयोग आणि जपणूक करणं फार महत्त्वाचं आहे. चला तर मग तंत्रशास्त्र आणि वेद पुराणाच्या आधारे मिठाचा उपाय कसा करायचा ते सविस्तर पाहूया. नंबर 1, तंत्रशास्त्रातील अभ्यासक्रम क्रमांक 54 मध्ये सांगितलं आहे की जसं आपल्या जीवनाला मिठाशिवाय स्वाद नसतो, तसंच आपल्या आयुष्यातही मिठाशिवाय सर्व काही अपूर्ण आहे. मीठ हा केवळ आहाराचा भाग नाही, तर तो घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवणारा, नकारात्मकता दूर करणारा आणि आर्थिक समृद्धीला चालना देणारा घटक आहे. नंबर 2, वेद आणि पुराणांमधील मिठाचं महत्त्व. वेद आणि पुराण यात स्पष्टपणे सांगितलं आहे की जर घरातील मिठाचा डब्बा रिकामा राहिला तर घरात बरकत राहत नाही, घराची उन्नती थांबते आणि वास्तुदोष निर्माण होतो. मिठाच्या योग्य साठवणुकीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, माता लक्ष्मीची कृपा सदैव घरात राहते आणि आर्थिक स्थिती ही स्थिर राहते. नंबर 3, मिठाचा डब्बा आणि त्याचा वास्तुशास्त्राशी संबंध. तुमच्या घरात असलेला मिठाचा डब्बा म्हणजे केवळ एक डब्बा नाही, तर तो तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीचा आणि घराच्या वास्तुदोषांचा दर्पण आहे. ज्येष्ठ ज्योतिष आणि तंत्रशास्त्रज्ञ सांगतात की जर मिठाचा डब्बा स्वच्छ आणि भरलेला नसेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, आर्थिक संकट येतात आणि कुटुंबातील सुख शांती कमी होते. नंबर 4, मीठ जपण्याच्या पद्धती. स्वच्छता आणि पवित्रता. मिठाचा डब्बा नेहमी स्वच्छ ठेवा. डब्यात मीठ कोरडे आणि शुद्ध असावे. डब्बा झाकणे. मिठाचा डब्बा नेहमी झाकलेला ठेवा, ज्यामुळे त्यामध्ये कोणतीही अशुद्धी किंवा किडे प्रवेश करू शकत नाही. वेगळा डब्बा, ज्यामध्ये केवळ मीठ भरलं जाईल. मिठाची नियमित तपासणी. प्रत्येक आठवड्याला किंवा 15 दिवसाला डब्बा उघडून त्यातील मीठ पहा. जर त्यात गोळे जमा झाले असतील तर ते काढून टाका. नंबर 5, मिठाच्या डब्यात गुप्त गोष्ट ठेवण्याचा तंत्रशास्त्रीय उपाय.
तंत्रशास्त्रात असं मानलं जातं की मिठाच्या डब्यात जर काही विशिष्ट गोष्ट गुप्त करून ठेवली जाते तर ती नकारात्मकता दूर करते आणि समृद्धीला वाव देते. या गुप्त गोष्टीत प्राचीन तंत्रशास्त्रानुसार काही ठराविक वस्तूंचा समावेश असतो. तुम्ही घरच्या गुरुजी, तांत्रिक तज्ज्ञ किंवा ज्योतिषाशी सल्ला घेऊन योग्य वस्तू ठरवू शकता. ही वस्तू सामान्यतः अशा असतात ज्या धनसंपत्ती, संरक्षण आणि समृद्धीचं प्रतीक बनतात. मिठाचा उपाय करण्यासाठी योग्य मुहूर्त. तंत्रशास्त्रानुसार कोणत्याही उपायासाठी मुहूर्त खूप महत्त्वाचा असतो. मिठाचा उपाय करताना खालील बाबींचे विशेष लक्ष द्या. शुभ दिवस सोमवार, बुधवार किंवा शुक्रवार हे दिवस उपायासाठी सर्वोत्तम मानले जातात. शुभ काळ सकाळी ब्रह्ममुहूर्त किंवा सकाळी 7 ते 9 वाजेचा काळ हा सर्वोत्तम आहे. साफ आणि शांत वातावरण. उपाय करताना मन शुद्ध आणि वातावरण शांत असावे. ध्यान आणि मंत्र जप. उपाय करताना लक्ष्मी माता तंत्रशास्त्रात सांगितलेले मंत्र जपणे अत्यंत शुभ ठरते. घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी मिठाचा वापर. मीठ पाण्यात मिसळून छिडकाव. तुम्ही गंगाजल किंवा शुद्ध पाण्यात मीठ मिसळून घराच्या कोपऱ्यात शिडकाव करू शकता. हे घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. पूजा किंवा धार्मिक विधींमध्ये मिठाचा वापर. घरात पूजा करताना मंदिरात किंवा देवस्थानात मीठ वापरणे शुभ आहे. साफसफाईसाठी मिठाचा उपयोग. घरातील स्वच्छता करताना मिठाचा वापर केल्याने ऊर्जा शुद्ध होते आणि घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. नंबर 8, आर्थिक संकटांपासून मुक्तीसाठी मिठाचा उपाय. जर तुमच्या कुटुंबात आर्थिक अडचणी येत असतील, सतत खर्च वाढत असेल किंवा धनसंपत्ती टिकत नसेल तर खालील उपाय करा. प्रत्येक गुरुवारच्या दिवशी झोपण्यापूर्वी एका काचेच्या ग्लासमध्ये शुद्ध गंगाजल भरा. त्यात एक मिठाचा चमचा घाला. हा ग्लास लाल कपड्याने झाका आणि तुमच्या घरातील कुठल्या तरी कोपऱ्यात ठेवा. 15 दिवसांनी हे पाणी बदलून पुन्हा नवीन गंगाजल आणि मीठ मिसळा. या उपायामुळे तुमच्या घरातील धनसंपत्ती वाढेल, नकारात्मक ऊर्जा कमी होईल आणि आर्थिक स्थैर्य येईल. नंबर 9, दोष निवारणासाठी मिठाचा उपयोग. तुमच्या आयुष्यात शनी, मंगल किंवा अन्य ग्रहदोष असतील तर खालील उपाय प्रभावी ठरतात. मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी दहीमध्ये अर्धा चमचा काळं मीठ मिसळून खा.
हा उपाय नियमित केल्यास ग्रहदोषांचे परिणाम कमी होतात, तुमचे मानसिक व आर्थिक जीवन स्थिर होते. तसेच घरात सकाळी न्हाण्याच्या पाण्यात एक चमचा मीठ मिसळा. हा उपाय 21 दिवस सलग करा. त्यामुळे दुर्भाग्य आणि नकारात्मकता कमी होऊन भाग्याचा सहवास वाढतो. मिठाचा उपाय करताना लक्षात ठेवण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. शुद्धता. वापरलेले मीठ पूर्णपणे स्वच्छ, कोरडे आणि शुद्ध असावे. नियमित देखभाल. मिठाच्या डब्याची नियमित सफाई करा आणि आवश्यकतेनुसार नवीन मीठ भरा. मनाची शुद्धता. उपाय करताना मनापासून श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा असणे गरजेचं आहे. आस्था. तंत्रशास्त्र आणि धार्मिक विधींचा पालन करताना मनात नक्कीच आस्था ठेवा, त्यामुळे उपायाचा परिणाम अधिक प्रभावी होतो. मित्रांनो, मीठ हा आपल्या जीवनाचा अत्यंत महत्त्वाचा आणि शक्तिशाली घटक आहे. तंत्रशास्त्र आणि वेदपुराणांच्या आधारावर याचे योग्य पालन आणि उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि सकारात्मक ऊर्जा ही सदैव राहते. मीठ हे साधं पण पवित्र आणि शक्तिशाली घटक आपल्या घरात खूप मोठं कार्य करतं. चला तर मग याचे तंत्रशास्त्रीय महत्त्व आणि सोपे उपाय सविस्तर पाहूया. नंबर 1, घरातील तणाव आणि गैरसमज दूर करा. एकतेचा मार्ग. घरात जेव्हा लोकांमध्ये गैरसमज, तणाव आणि वाद निर्माण होतात तेव्हा घराचे वातावरण दूषित होते आणि आर्थिक तसेच मानसिक संकटे वाढतात. मिठाचा उपाय तुमच्या घरातील या नकारात्मक वातावरणाला दूर करून प्रेम, समजूतदारपणा आणि ऐक्याची भावना वाढवतात. जसं मीठ जेवणात असतानाच खाद्यपदार्थाचा स्वाद वाढतो, तसंच घरात सकारात्मक संवाद आणि एकात्मता वाढून सुखशांतीचा स्वाद घालतो. नंबर 2, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करा. गुरुवार वगळता पूजा करताना मिठाचा वापर. तुमच्या घरात नकारात्मक शक्ती असल्यास ती तुमच्या आयुष्यात विविध अडचणी, अपयश आणि मानसिक अस्वस्थता निर्माण करतात. तंत्रशास्त्रानुसार गुरुवार वगळता घरात पूजा करताना पाण्यात थोडं मीठ घाला आणि त्या पाण्याने घरातील कोपरे स्वच्छ करा किंवा त्या पाण्याचा उपयोग करा. मिठाचा हा उपयोग घरातील नकारात्मक ऊर्जा सहज नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला वाव देतो. यामुळे घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि स्वास्थ्य वाढते. नंबर 3, गुरुवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी करा हा विशेष उपाय. एका स्वच्छ काचेच्या ग्लासमध्ये शुद्ध गंगाजल भरा. त्यात एक चमचा शुद्ध मीठ मिसळा. नंतर त्या ग्लासवर लाल कपडा ठेवा.
आणि मऊ धाग्याने नीट बांधा, ज्यामुळे तो बंद राहील. हा ग्लास तुम्ही तुमच्या खोलीत कोणत्याही कोपऱ्यात ठेवा जिथे तुम्ही जास्त वेळ घालवता. 15 दिवसांनी हे पाणी आणि मीठ बदला, म्हणजे तुम्हाला नेहमी नवीन ऊर्जा मिळत राहील. हा उपाय तुमच्या आयुष्यातील ग्रहदोष कमी करतो, मेहनत आणि प्रयत्नांना यशस्वी करतो, तसेच आर्थिक प्रगतीलाही चालना देतो. नंबर 4, शनिवारी आणि मंगळवारी करा हा उपाय. तुम्हाला मंगळदोष, शनिदोष किंवा साडेसातीमुळे त्रास होत असेल तर हा उपाय नक्की करा. शनिवारी किंवा मंगळवारी जेवणाच्या वेळेस दहीमध्ये अर्धा चमचा काळा मीठ घाला. हे मिश्रण खाताना मन शांत आणि सकारात्मक विचार करा. या सोप्या उपायाने ग्रहदोषांचे परिणाम नक्कीच कमी होतात आणि जीवनातील अडथळे कमी होतात आणि भाग्य सुधारतं. दुर्भाग्य दूर करण्यासाठी करा 21 दिवसांचा हा खास उपाय. तुमच्या जीवनात सतत दुर्भाग्य येत असेल किंवा तुम्हाला तुमच्या भाग्याचा साथ हवा असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय 21 दिवस सलग करा, गुरुवार वगळता. सकाळी अंघोळीच्या पाण्यात 1 चमचा शुद्ध मीठ घाला. त्या पाण्याने न्हाल्यानंतर मनात सकारात्मक विचार आणि श्रद्धा ठेवा. हा उपाय केल्यावर नकारात्मकतेचे बंधन तुटून भाग्य तुमच्यासोबत असायला लागेल. नवनवीन संधी, समृद्धी आणि यश तुमच्या जीवनात येतील. नंबर 6, या उपायांसह लक्षात ठेवण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. घरात ठेवलं जाणारं मीठ कधीही ओलं किंवा सैल झालेलं असू नये. मिठाचा डब्बा नेहमी झाकलेला आणि स्वच्छ असावा, ज्यामुळे त्यात कोणतीही अशुद्धी राहणार नाही. या उपायांना प्रभावी होण्यासाठी तुमच्या मनात श्रद्धा आणि विश्वास असणे फार आवश्यक आहे. उपाय नियमित करणे आणि मीठ बदलणे या सवयी घरात सदैव सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर 7, मिठाचा उपाय केल्याने मिळणारे फायदे. घरातील तणाव, वाद आणि गैरसमज दूर होतात. नकारात्मक शक्ती आणि वास्तुदोष कमी होतात. कुटुंबात सुख, ऐक्य आणि प्रेम वाढते. आर्थिक स्थैर्य येतं आणि मेहनतीचं फळ मिळतो. भाग्याचा सहवास वाढतो आणि ग्रहदोषांचे परिणाम कमी होतात. मनस्थिती शांत होते, आरोग्य सुधारतं आणि घरात समृद्धी वाढते. मित्रांनो, मीठ केवळ जेवणाचा स्वाद वाढवणारा घटक नाही, तर त्यात जीवन बदलण्याची अद्भुत शक्ती आहे. तंत्रशास्त्र आणि वेदपुराणांच्या म्हणण्यानुसार मिठाचा योग्य वापर, योग्य मुहूर्तावर उपाय करणे आणि त्याची काळजी घेणे हे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकते. आजच या उपायांची सुरुवात करा. तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवा आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव मिळवा. ही माहिती तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या भल्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. मिठाच्या डब्याला कधीही दुर्लक्ष करू नका. त्याला घरातील धनसंपत्ती आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत समजून नीट सांभाळा. तुम्ही आजच हा उपाय करा आणि अनुभवून पहा की कसे तुमच्या जीवनात नवनवीन सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर येत आहे. मित्रांनो, हा उपाय नियमित करा आणि नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. मिठाला फक्त चव म्हणून न पाहता त्याला धनधान्याच्या सकारात्मक ऊर्जेच्या प्रतीकाप्रमाणे जपा. घरात माता लक्ष्मीची कृपा सदैव राहण्यासाठी हा तंत्रशास्त्रीय उपाय अतिशय प्रभावी आहे. जर तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी आणि आर्थिक उन्नती आणि संकटमुक्त आयुष्य हवं असेल तर या उपायाला आजपासूनच सुरू करा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा माहितीपूर्ण उपाय शेअर करा. तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर नित्य नवे पर्व घेऊन येवो हीच शुभ इच्छा. पुन्हा भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.